ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज जो प्रश्न घेतलेला आहे की खूप वेळा काय होतं, कुणाची पत्नी कमी वयामध्ये वारते आणि त्यानंतर ती व्यक्ती दुसरं लग्न करते. जर तसं तुमच्या संदर्भात झालं असेल कुणाच्या, तर तुम्ही एकतर पहिल्या पत्नीचं नाव पुढे आता नवीन जी पत्नी केली तिला द्या, तिच्या नावानं चलवा पुढे, आणि तिचं महिन्याची महिन्याला मासिक म्हणून ज्या तिथीला वारली होती त्या तिथीला तुम्ही काय एखादी सौभाग्यवती स्त्री तिला जीव घालत जा, तिच्या नावाने नैवेद्य ठेवत जा आणि तिला विसरून जाऊ नका. ती जरी गेलेली असेल, दिसत असेल, शरीराने नसेल, तरी त्या मनाने ती इथं असते तुमच्या सभोवताली. तर तिला विसरू नका. जर तुमचं जीवन सुखी आणि समाधानी करायचं असेल तर, नसेल करायचं तर मग तिचा आत्मा हा तुम्हाला 100% त्रास देतो. त्यासाठी त्या पत्नीला, गेलेल्या पत्नीला अजिबात विसरायचं नाही, एवढं सांगून ठेवतो तुम्हाला, कारण तुमच्या हितासाठी मी बोलतोय. बऱ्याच जणाला असे प्रॉब्लेम येतात, पहिली पत्नी वारल्यानंतर दुसरी करतात आणि त्या मागचीला विसरतात बरेच जे लोक. तर तिला विसरता कामा नये, कारण तो एक विधी झालेला असतो. त्या विधीमुळे तिचा जो आत्मा तुमच्याशी जोडला गेलेला असतो आणि तो आत्मा तुम्हाला भविष्यात त्रास देऊ शकतो. तुमच्या पुढच्या पिढीला, तुमचे मुलं वगैरे झाले तर त्या मुलांना सुद्धा घातक ठरू शकतो, तिचा दोष लागू शकतो. यासाठी मी ही काळजी घेण्याची सांगतोय तुम्हाला, कारण या पितृ पंधरवड्यामध्ये तिचं काहीतरी तुम्ही करा. एखाद्या सुवासिनीला जीव घाला तिच्या नावा.
ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. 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 ॐ.